राज्यातल्या एसटी बसस्थानकांना भाडेतत्वावर देण्यास विरोध वाढतोय. ठाण्यातील एसटी बसस्थानकाच्या खासगीकरणाला ठाणे काँग्रेसने तीव्र विरोध केलाय. आंदोलनाद्वारे प्रशासनावर निशाणा साधलाय. एसटीच्या मोक्याच्या जागा भाडेतत्वावर देण्याच्या धोरणाविरोधात काँग्रेस कार्यकर्त्यांनी काँक्रिटीकरण करत आपला निषेध नोंदवलाय.
राज्यभरातील एसटी बसस्थानके भाडेतत्वावर विकसित करण्याचं धोरण राज्य सरकारनं जाहीर केलंय. ठाणे रेल्वे स्थानकाजवळील एसटी बस डेपो येथे काँग्रेसच्या वतीने राज्य सरकारच्या या धोरणाविरोधात तीव्र आंदोलन करण्यात आलंय. एसटी महामंडळाच्या बसस्थानकांना भाडेतत्वावर देण्याच्या खाजगीकरण धोरणाचा काँग्रेसने निषेध केलाय. ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी आगारातील खड्ड्यांचे साम्राज्य, स्वच्छतागृहांची दुरावस्था आणि मूलभूत सुविधांच्या अभावावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी सिमेंट मिक्सर वाहनांद्वारे आगारातील खड्डे बुजवून निषेध नोंदवलाय. चव्हाण यांनी ठाण्याचे परिवहन मंत्री मूलभूत सुविधा देऊ न शकल्याबद्दल खेद व्यक्त केला. ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते.
जागा विकायला काढलेली आहे. या बस डेपोची दुरवस्था झालेली आहे. रस्ता व्यवस्थित नाही, शौचालय व्यवस्थित नाही, पाणी सगळीकडे गळतंय, एसट्या गळतायत आणि त्यातूनच हा डाव माझे मित्र सरनाईक साहेब यांनी आखलेला आहे. 40 डेपोंचं काहीतरी खाजगीकरणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट सुरू केलेली आहे. कुणीकडून पैसा गोळा करायचा आणि टेंडर हे करायची, टेंडरबाजी करायची. ओळा माजिवड्यामध्ये सुद्धा तेच चालू आहे त्यांच्या भागात. तर माझी त्यांना विनंती आहे, अशा प्रकारे जनतेची मालमत्ता विकायला काढू नका आणि त्याच्या जनतेच्या मालमत्तेवरती पैसे गोळा करू नका. आपली हिंमत, तुमची भरपूर बॅलन्स शीट आहे 333 कोटीची, आपली बॅलन्स शीट आणखीन 3333 कोटीची व्हावी. आपण उद्योग व्यावसायिक आहात, इथे लोकांच्या मालमत्तांवरती डोळा ठेवू नका. लोकांच्या ज्या सार्वजनिक मालमत्ता आहेत त्या जपायचा प्रयत्न करा आणि त्याची डागडुजी करण्याचा प्रयत्न करा. अहो, हे सगळं बोलबच्चन आहे, फारस आहे. एसटी बिस्टी हे डिझेल बिझेल मध्ये पैसे गोळा करणं म्हणजे इथे लक्ष द्या म्हणा. हे जर व्यवस्थित रस्ते बिस्ते केले, रस्ते जर महाराष्ट्रातले नीट केले तर एसटीचं इंधन आपोआप वाचेल. एसटी जी 10 तासात जाते ती 5 तासात जाईल. अहो, एसटी हा फायद्याचा विषय नाही आहे. एसटी, इलेक्ट्रिसिटी, शाळा, शैक्षणिक किंवा आरोग्य हे फायद्याचे विषय नाही आहेत. ही सोशल सेक्युरिटी आहे. त्यांना हेच मुळात करत नाही. हे आपलं दायित्व आहे, हे आपलं कर्तव्य आहे. ही इच्छिक हे नाही आहे, हे कर्तव्य आहे आपलं. या कर्तव्यातून जो पैसा गोळा होतो महसूल देशातून, महाराष्ट्रातून किंवा जगातून, तो ह्या असे जे नागरिक सुविधा त्या पुरवण्यासाठी केला जातो, हे ते विसरले.